सीबीडीमधील स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते JaspalSinghAtwal यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी बेलापूर विधानसभा संघटक सरोज पाटील, उपजिल्हाप्रमुख रोहिदास पाटील, शहरप्रमुख विजय माने, माजी नगरसेविका भारती कोळी, माजी नगरसेवक काशीनाथ पवार यांच्यासह ज्येष्ठ शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. JaspalSinghAtwal यांनी सामाजिक कार्य आणि शिवसेनेच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने पुढाकार घेतला आहे. त्यांच्या या जनसंपर्क कार्यालयामुळे सीबीडी बेलापूरमधील नागरिकांना त्यांच्याशी थेट संपर्क साधणे सुलभ होणार आहे. स्थानिक पातळीवरील प्रश्न, पायाभूत सुविधा आणि सामाजिक उपक्रमांना चालना देण्यासाठी हे कार्यालय एक प्रभावी व्यासपीठ ठरणार आहे. यामुळे शिवसेनेची जनसंपर्काची ताकद वाढण्याबरोबरच अटवाल यांची लोकप्रियता आणि विश्वासार्हता आणखी दृढ होणार आहे.
जसपालजी हे आमचे अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आज सीबीडीमध्ये शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचं उद्घाटन झालं असं मी सुरुवातीला जाहीर करतो. जसपाल हा अतिशय धाडसी, कायद्याचं ज्ञान असणारा, प्रामाणिक आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता काम करणारा असा कार्यकर्ता आहे. एक सुशिक्षित कार्यकर्ता आहे आणि सीबीडीमध्ये राहणारी सगळी जी मंडळी आहे ती अतिशय उच्च स्तरातली, मध्यम उच्च स्तरातली, सुशिक्षित, सेल्फ सफिशियंट अशी मंडळी आहेत आणि त्यांच्या ज्या अडचणी त्याची पूर्ण जाण जसपालला आहे. त्यामुळं रोज या लोकांचे शेकडो प्रश्न घेऊन तो सिडकोमध्ये, महापालिकेमध्ये जात असतो आणि त्यामुळे त्याला प्रोसिजर चांगली माहिती झालेली. त्याचा उपयोग या भागामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी आणि त्याच्याही पलीकडे या भागातल्या लोकांचे सार्वजनिक, वैयक्तिक, सोसायटींचे प्रश्न, जसं पाण्याचा आहे, झाडं तोड झाडाच्या फांद्या तोडण्याचा आहे, एम एस सी बीचा आहे, पोलीस स्टेशनचा आहे, सिडकोचे प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी निश्चितपणानं होईल. त्याला अशोक कर्मी साहेबांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्ही पाहिलं की या कार्यक्रमाला आमचे सगळे वरिष्ठ, आमच्या जिल्हा प्रमुख सरोजताई आहेत, रोहिदासजी आहेत, आमचे विजय माने साहेब आहेत, मिलिंदजी आहेत, सगळीच मंडळी या ठिकाणी आले. आमचे माजी नगरसेवक पवार साहेब आहेत, भारतीताई आमच्या बरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. खूप आणि अनेक लोकांनी, चांगल्या लोकांनी, कॉम्पिटंट लोकांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितपणानं त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो.
बघा, विजयजी नाहटा साहेब एक सक्षम नेतृत्व आहे. गेल्या वर्षी, मागच्या वर्षी जेव्हा विधानसभेची निवडणूक होती तेव्हा सीबीडीमध्ये मी नाहटा साहेबांचं काम बघत होतो आणि एक फुल नॉलेज आहे त्यांना. त्यांना समाजमध्ये कसं काम करायचं, समाजची जो अडीअडचण आहे त्याला लोकां प्रशासन समोर कसं घेऊन जायचं, सरकारसमोर कसं कसं त्याला घेऊन जायचं, त्याची पूर्ण नॉलेज आहे. आता मागच्या सहा महिन्या अगोदर सीबीडी नवी मुंबईचे बेलापूर मतदारसंघाकडे एक चांगली संधी होती एक I S ऑफिसरला निवडायची, पण चला, that time has gone now. पण आता पण खूप लोक या कार्यालयामध्ये प्रश्न घेऊन येतात. आज हे कार्यालयाला स्वरूप एक शिवसेना कार्यालयाचा दिला आहे. याच्या अगोदर माझा पर्सनल ऑफिस म्हणून मी इथे बसत होतो. लोक प्रश्न घेऊन यायचे, मी नाहटा साहेबांकडे घेऊन जायचो जर काय कॉम्प्लिकेशन असायचं आणि नाहटा साहेबांनी डेफिनेटली सगळ्यांना तिथे न्याय दे देण्याचंच काम केलं आहे. आणि हे खूप चांगला एक अपॉर्च्युनिटी आहे माझ्या सारखे माझ्या सारखे कार्यकर्त्यांसाठी की नाहटा साहेबांसारखे एक नेते आहेत, त्यांनी याचा कार्यालयाची ओपनिंग केली आहे. आज पक्षाचं कार्यालय घोषित केला, याला मला पक्षामध्ये घेतला आहे, खूप सन्मान दिला. So definitely this is good thing for माझ्यासारखे कार कार्यकर्त्यांसाठी की नाहटा साहेब सारखे नेतृत्व आहे आणि डेफिनेटली पुढे सीबीडीची सेवा जेवढी पॉसिबल असेल ते आमचे मार्फत होणार आणि डेफिनेटली त्याच्यात नाहटा साहेबांचा मार्गदर्शन राहणार आहे.
खरं तर जसपाल सिंग अटवाल याचं मी पहिल्यांदा अभिनंदन करते आणि कौतुक करते. तुम्हाला माहिती आहे की सीबीडीमध्ये शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय हे त्याच्या माध्यमातून येथे ओपन झालेलं आहे आणि याचं उद्घाटन आमचे शिवसेनेचे वरिष्ठ उपनेते विजयजी नाहटा साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, शिवसेना म्हटलं तर आमचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि जसपाल सिंग हा जर तुम्ही बघाल तर मी याला लहानपणापासून ओळखते, पण ह्याचं काम इतकं चांगलं आहे की जसं आमचं शिवसैनिक तळागाळातील लोकांपर्यंत पोचून काम करत असतात तसा हा असा जसपाल. आणि याला शासन आणि प्रशासनाचं इतकं नॉलेज आहे. मग आपण म्हणतो ना वॉटर गटर मीटर, कोणतीही लोकांची समस्या असो तो अगदी पहिल्यांदा त्वरित जातो आणि ती सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्या माध्यमातून आज शिवसेनेचं कार्यालय इथे ओपनिंग झालेलं आहे. आणि आमचं शिवसेनेची शाखा म्हटलं तर आम्ही त्याला मंदिर समजतो आणि ज्या ह्या मंदिरात जोही कोणी समस्या घेऊन येईल ते तत्काळ सॉल्व्ह केले जातात. आणि त्याच्या माध्यमातून आज इथे समस्या सोडवण्याचं कार्य जे त्यांनी धडाडीने हातात घेतलेलं आहे तर त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देते.
JaspalSinghAtwal यांच्या सामाजिक कार्यालयाचं उद्घाटन यापूर्वी झालेलं होतं, परंतु आज शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. शिवसेना ही एक ताकद आहे जी त्यांच्या पाठीशी आता खंबीरपणे उभी राहील आणि आदरणीय विजय नाहटा साहेब यांचं अत्यंत अभ्यासू नेतृत्व एका अभ्यासू युवकाला या ठिकाणी लाभणार आहे. त्यामुळे नागरिकांचे अनेक प्रश्न मार्गी लागतील. यापूर्वी देखील जसपाल यांचे प्रयत्न सातत्यपूर्ण असायचे, याच्या पुढेही समाजासाठी सेवा करण्याचं कार्य त्यांचं सातत्यपूर्ण या सीबीडीतील जनतेसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल अशा प्रकारचा आशावाद आजच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी असणारी गर्दी पाहिल्यानंतर त्या ठिकाणी मिळाला. याची पोचपावती होती की त्यांनी इतके दिवस केलेलं सामाजिक क्षेत्रातलं कार्य यामुळेच इतका मोठा वर्ग या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, शीख सर्व समाज या ठिकाणी उपस्थित होता. ही अत्यंत गौरवास्पद गोष्ट आहे.
आज खरोखरच अंतस्करणापासून आज राजकारणाशी संबंध आमचा बराच पूर्वीचा होता, पण राजकारणात आम्ही कधी नव्हतो. जे मी स्वतः मी सामाजिक लोक जे काम करतात, तळागाळात जाऊन राहतात, ते कार्यकर्ते पुढे यावेत आणि त्यांच्या हातात झेंडा मिळावा, कार कसला कार्याचा म्हणजे त्यांचा कीर्ती तर होणारच. आणि विजय नाहटा साहेबांचा तर खरोखर जवळून आज अटवाल साहेबांमुळे त्यांची संबंध आला आणि खरोखर तळागाळ. आणि माझं एक गोष्ट असं आहे की आम्ही मंत्र्यांची पोरं मग संत्री विकायची आमची कामं केली का की आम्हाला तर सहज मिळायचं आणि ज्ञान कधीच नाही, पण तळागाळात राहून सगळं हे करून आज खरोखरच माझे वडील ते आर एस एसचे प्रचारक म्हणून गेले, पण मंत्री झाले नाहीत. पण चुलते बाबासाहेब कुपेकर म्हणजे देसाई, आम्ही वतनदारनी दारोदार खरं लोकांची सेवा करायला, आणि आज मला एक माध्यम मिळालं नाहटा साहेबांच्या माध्यमातून आणि आमचा जसपाल सिंग आज खरोखर तळागाळात म्हणून त्या जसपाल बरोबर जो जोपर्यंत ह्या हृदयात प्रेम तर आहेच, ह्या अंगात रक्त असेपर्यंत एक गोष्ट नक्कीच की सामाजिक कार्य करत राहू.
तर या कार्यालयाच्या स्थापनेमुळे सीबीडीमध्ये शिवसेनेची संघटनात्मक ताकद वाढणार आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते अटवाल यांच्या सक्रिय सहभागामुळे आणि जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर शिवसेनेचा प्रभाव वाढेल, ज्याचा फायदा पक्षाला आणि अटवाल यांना भविष्यातील राजकीय वाटचालीत होऊ शकतो. काहींच्या मते अटवाल यांचा हा मूव्ह माजी नगरसेवकांसाठी आव्हानात्मक ठरू शकतो, कारण अटवाल यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे स्थानिक राजकारणात नवे समीकरण निर्माण होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.